नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, KBC न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, KBC न्यूजच्या माध्यमातून आजपासून आपण एक नवीन उपक्रम चालू करत आहोत आणि तो म्हणजे असा की व्हॉट्सअपवरती आणि फेसबुकवरती अशा अनेक पोस्ट येत असतात, मोठमोठे लेख येत असतात. खरं तर लोकांनी त्या वाचायला हवेत, पण त्याकडे दुर्लक्ष केले जाते. लेख मोठे असल्यामुळे किंवा वाचले जात नाहीत किंवा वाचकाला वेळ नसल्यामुळे त्या वाचले जात नाहीत. या अनुषंगाने निवडक अशा पोस्ट व्हॉट्सअपवरती आलेल्या आहेत, फेसबुकवरती आलेल्या आहेत, अशांना निवडक अशा पोस्ट आम्ही आमच्या या चॅनलच्या माध्यमातून वाचून दाखवणार आहोत. त्या पोस्टमध्ये लिहिलेला सर्व मजकूर हा जसाचा तसा लोकांपर्यंत पोहोचवावा. ज्या लोकांना वाचण्यासाठी वेळ नाही अशा लोकांनी तो ऐकावा, एवढीच या पाठीमागची भावना. पोस्टमध्ये असलेले मत किंवा त्याचे विचार हे फक्त त्या पोस्टकर्त्याचे आहेत, चॅनलशी त्याचा काही संबंध नाही.
वंचित बांधवा, यश सहजच नाही मिळत. वंचित बहुजन आघाडीमधील कार्यकर्ता, तो गावखेड्यातील असो, नगरपालिका क्षेत्रातील असो की महानगरपालिका क्षेत्रातील असो, तुला सामाजिक मशागत करावी लागेल. सत्तेची खुर्ची अथवा राजकीय यश सहजच नाही मिळत. काल कार्यकर्ता झालो, आज खांद्यावर गमछा टाकला आणि दोन चार मित्र घेऊन संघटनेतील एखादे पद मिळवलं म्हणजे मी सत्ताधारी होईल हे स्वप्नवत आहे. यात वास्तव काहीच नाही. हातात मोबाईल आहे, सोशल मीडियावरती 2-4 हजार मित्र मिळवले आणि भावी सरपंच, भावी नगरसेवक, भावी सभापती लिहिले आणि त्या पोस्टला 500 लाईक आल्या म्हणून निवडणूक जिंकता येत नाही. मित्राचा वाढदिवस साजरा केला, स्वतःचा वाढदिवस साजरा केला, हे सामाजिक कार्य नाही. त्यामुळे तुला सरपंच वा नगरसेवक किंवा सभापती होता येत नाही. कार्यकर्ता गाव खेड्यातील असेल, नगरपालिका क्षेत्रातील व महानगरपालिका क्षेत्रातील असेल तर त्याने आपल्या गावातील, वार्डातील, परिसरातील नागरिकांच्या समस्या, समाज बांधवांचे प्रश्न, आर्थिक, सामाजिक तथा शैक्षणिक व सांस्कृतिक प्रश्न त्याची जाण करून घेतली पाहिजे. गेल्या 70 वर्षात घराणेशाहीवाल्यांनी कुणाचेच प्रश्न सोडवले नाही. त्याची ज्याची ज्याची अडवणूक केली आहे आणि म्हणूनच समस्याचा ढीग साचला आहे. घराणेशाहीवाल्यांच्या विरोधात जन्मत आहे आणि प्रत्येक गावात व शहरात एकच घराणं प्रस्थापित आहे. उर्वरित संपूर्ण गाव कुठल्या ना कुठल्या कारणाने वंचित आहे. तो प्रत्येक माणूस तुझा मतदार होऊ शकतो. त्यासाठी तुला सामाजिक मशागत करावी लागेल, तरच सत्ता सुंदरी तुझ्या पायाशी लोटांगण घेईल.
तुझ्याकडे पैसे नाहीत तरीही, तुझ्या जातीची संख्या कमी आहे तरीही, तुझी प्रसिद्धी व नावलौकिक नाही तरीही तू गावचा, नगराचा व महानगराचा कारभारी होऊ शकतो. ही किमया फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीमध्येच होऊ शकते आणि त्यासाठी एकच अट आहे की तू सामाजिक मशागत केली पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचे प्रणेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी गेली 40 वर्ष त्याग करून, अतिशय कष्ट करून आणि राजकारणातील सुचितेचे धडे स्वतःच्या चारित्र्याच्या माध्यमातून दाखवीत महाराष्ट्रात एक मजबूत जनाधार निर्माण केला आहे. तो जनाधार तुला सत्ताधारी बनवू शकतो. सामाजिक मशागत करायची म्हणजे नेमकं काय करायचं असा प्रश्न अनेकांना पडतो. मित्रा, तुझ्या आजूबाजूच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तुला झटता आले पाहिजे. तो विद्यार्थी असो, सामान्य नागरिक असो, तो वृद्ध असो की महिला असो की कुठल्याही जातीची व धर्माची असो, कुठल्याही समस्याग्रस्त असो, तुला त्याची समस्या पक्ष पातळीवरती आणि वैयक्तिक पातळीवरती सोडवण्यासाठी वेळ देता आला पाहिजे.